नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग तुम्हाला माहीतच आहे, P W D J ईची कोर्टमध्ये केस होती डिग्री आणि डिप्लोमा कॅन्डिडेटची. बघा, आज त्यांनी रिझल्ट जाहीर केलेला आहे आणि तुम्हाला जॉईनिंग लेटर केव्हा मिळेल ही सर्व डिटेल माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. P W D J ईची कोर्टमध्ये जी केस होती त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. डिग्री कॅन्डिडेटकडून निकाल जाहीर झालेला आहे. सात तारखेला तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळणार होती, पण कोर्ट केस असल्यामुळे तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळालेली नाही. आता लवकरच तुम्हाला या आठवड्यात जॉईनिंग लेटर दिली जातील. या आठवड्यात त्याचा शेड्यूल जाहीर केला जाईल. बघा, जॉईनिंग लेटर मिळाल्यानंतर तीस दिवसाच्या आत तुम्हाला जॉईनिंग करावी लागेल, अदरवाईज तुम्हाला भरती प्रक्रियेतून रद्द केला जाईल. जॉईनिंग लेटरचा शेड्यूल डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.